Leather world genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, B S N L office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
वणी पोलीस ठाण्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त वणी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील सर्वांसाठी शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. जयंती महोत्सव सुरू असून लोकसभा निवडणूक आचारसंहिता असल्यानं नियमांचं काटेकोर पालन करण्याच्या सूचना वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी दिल्या आहेत.
अनेक गावात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होत असून प्रतिमा पूजन आणि मिरवणुका काढण्यात येत आहेत. त्या रात्री दहा वाजेच्या आत पूर्ण झाल्या पाहिजेत. आचारसंहितेचा भंग झाल्यास कडक कारवाई करण्यात येईल अशी सूचना देण्यात आली. वणी शहरात मिरवणूक मोठी असते. रस्त्यावर काही अडथळे असतील तर एक दिवस अगोदर पाहणी करून काढण्यात यावी. तसेच मिरवणूक दरम्यान रस्त्यावर महावितरण कंपनीने लक्ष द्यावे अशी मागणी जयंती कमिटीचे अध्यक्ष किरण गांगुर्डे यांनी केली आहे. महावितरण कंपनीचे अधिकारी मुळकर यांना या बैठकीस बोलविण्यात आले होते. सामाजिक कार्यकर्ते रविकुमार सोनवणे यांनी वीज पुरवठा खंडित होत असून कोणत्याही परिस्थितीत सुरळीत करण्याची विनंती केली आहे. या दरम्यान सतीश जाधव आणि जितेंद्र शिरसाट यांनी देखील सूचना मांडल्या. सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांनी तसेच वणी सरपंच मधुकर भरसट यांनी सर्वांशी चर्चा करून मिरवणुका वेळेत आणि व्यवस्थित पार पाडाव्यात असे आवाहन केले. यावेळी सरपंच मधुकर भरसट, रविकुमार सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य राहुल गांगुर्डे, जयंती कमिटी अध्यक्ष किरण गांगुर्डे, जितेंद्र शिरसाट, कैलास धूम, अनिल गांगुर्डे, अमोल गांगुर्डे, दिगंबर पाटोळे, महेंद्र पैठणे, बिपिन तुपे आदींची उपस्थिती होती.
आणि ऑब्झर्वर असतात. एखादी गोष्ट जरी आली तरी त्या दृष्टीने आपल्याला एखादी गोष्टी जरी समोर आली तर त्या गोष्टीने वरिष्ठांकडनं विचारणा होते आणि त्याच्यामध्ये हे बाकीचं असलं भांडणं वगैरे हे अजिबात तिथं खपवून घेतलं जाणार नाही. त्यामुळे सर्वांनी शांततेत मिरवणूक काढा. मिरवणुकीमध्ये तुम्ही इथे ज्वलनशील पदार्थ वगैरे असतात ते कोणी असं ते पेट्रोल वगैरे हे करून हे करतं, तसं अजिबात चालणार नाही. मिरवणुकी मिरवणुकीसारखीच झाली पाहिजे. चारला काढा, पाचला काढा.
ऊन आहे ऊन आहे ना, चारला खूप ऊन.
हा नाही, पाचला म्हटलं ना तरी सहालाच निघते.
सहाच्या पुढेच
तुम्ही सहाला टायमिंग दिलं ती सातला निघते, सात साडेसातला. तुम्ही अगोदर टायमिंग द्या, कारण तुम्ही त्या बँजोवाल्यांना पैसे वगैरे दिलेले असतात, ते तेवढे तरी वसूल झाले पाहिजे तुमचे, त्यामुळे लवकर काढा. आणि परत दुसरं असं आहे की मिरवणुकीमध्ये जे ड्रिंक करण्याचं प्रमाण आहे ते वाढत चाललं आहे. तर कृपा करून आपल्या गावातले असतात लोक, आपल्या आजूबाजूचे असतात, सर्वांना माहिती आहे, ड्रिंक करणाऱ्या लोकांना शक्यतो येऊ देऊ नका आणि त्यांना सांगा. आणि असं कोण असेल तर त्याला कृपया बाहेर हे करा. त्याच्याने काय होतं की काही कारण नसताना त्यामध्ये नाचण्यावरून म्हणा किंवा याच्यावरून वाद वाद करतात ते लोक, आणि वाद केल्यामुळं काय होतं, ते छोटंसं काहीतरी भांडण असतं त्याचं.
प्रतिनिधी Digambar Patole, N T V news Marathi, Wani, Nashik.